अ, अनेक दिवसांपासून जी प्रतीक्षा होती महाराष्ट्राला दोन्ही बंधू एकत्र येतील, थोड्याच वेळात तो योग जुळून येणार आहे.
मला असं वाटतं महाराष्ट्राच्या इतिहासातला अतिशय महत्त्वाचा दिवस हा आजचा ठरणार आहे. कारण ज्या पद्धतीनं महाराष्ट्राची लचके तोडण्यासाठी दिल्लीची मंडळी आधीची असेल आताची असेल, ज्या पद्धतीनं सिद्ध सतत राहत होती, त्यांचा बंदोबस्त हा झालाच पाहिजे. मग मुंबई असेल, महाराष्ट्र असेल, मराठी माणूस असेल, हिंदुत्व असेल, याच्या संरक्षणाच्या बाता मारणारे लोक भरपूर आहे, परंतु प्रत्यक्षात त्यात काम करणारे कमी आहेत. आणि म्हणून या सगळ्या धर्तीवर मला असं वाटतं मतं, जागा हा स्वतंत्र विषय आहे, परंतु एक महाराष्ट्राचा स्वाभिमान म्हणून माननीय उद्धवजी ठाकरे साहेब आणि माननीय राजसाहेब ठाकरे हे बंधू एकत्र येऊन जी एकजूट, युती, वज्रमूठ या महाराष्ट्राची, या मराठी माणसाची दाखवणार, मला असं वाटतं येणाऱ्या काळात परिवर्तन आणि एक मराठी माणसाचा स्वाभिमान जागृत करणारी एक महत्त्वाची घटना ही ठरणार.
फक्त मुंबईच्या निवडणुकीसाठी हे दोघं बंधू एकत्र येतात, मुंबईत जीव गुंतलाय असं विरोधकांकडून टीका होते.
विरोधक टीका करणार, विरोधकाच्या टीकेला बघून काही आमची वाटचाल म्हणा किंवा आमचे निर्णय होण्याचा काही प्रश्नच निर्माण होत नाही. तुमच्या पोटात का दुखतं एवढंच मी त्यांना बोलेल. परंतु मी सांगितलं ना, निवडणुका, मतं, जागा याच्या पुढे जाऊन हा विषय महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा आहे, मराठी माणसाच्या स्वाभिमानाचा आहे. आणि वाटतं हा स्वाभिमान आत्ताच्या घडीला मुंबईचे उद्योग गुजरातला नेणारे, मुंबईत काही झालं का दिल्लीत जाऊन पाय चाटणारे, हे लोक नाही पूर्ण करू शकणार ना कधीच.
अं, ही युती पाहता ही दोघं ठाकरे बंधू एकत्र येतील, पण मतदार त्यांच्या सोबत जाणार नाही असं संदीपान भुमरे म्हणतात.
फार अभ्यासक आहेत ते, त्यांच्यासारखे वीस वीस हजार मतदार बाहेरून आणायची गरज आम्हाला पडणार नाही. मतदार जाईल न जाईल मुंबईचा त्यांना फार अभ्यास आहे, मला त्याची माहिती नाही, परंतु त्यांच्या अभ्यासाला माझा नमस्कार आहे.
जेव्हा दोन्ही ठाकरेंची ताकद एकत्रित येईल तर मेगा पॉवर तयार होईल. हा मेगा पॉवर जो राज्यामध्ये प्रयोग राबवला जाणार आहे त्यामुळे तुम्ही यशस्वी कसे ठराल? कारण कुठंतरी जी काही फूट पडलेली होती त्या फुटीनंतर पुन्हा उभा राहण्यासाठी ती ताकद कशी महत्वाची ठरेल?
हे पहा, मला एक साधं सुटसुटीत भाषेत सांगतो. दोन भाऊ दोन ठिकाणी राहणं आणि दोन भाऊंनी एक वज्रमूठ करून राहणं, याच्यात आपल्या समाजाची जी मानसिकता असते ना ती ताबडतोब लक्षात येते. समजा आम्ही चार भाऊ आहे, चार ठिकाणी राहिलो तर त्याची वज्रमूठ होत नाही, पण एकाच ठिकाणी राहिलो तर मला त्याच्यातून एक ताकद, एक दबदबा निर्माण होत असतो आणि त्याच्यामुळं हाच दबदबा, हीच ताकद, हीच शक्ती, हाच स्वाभिमान या ठाकरे बंधू दोघे, उद्धवजी आणि राजसाहेब यांच्या युतीतून महाराष्ट्रात निर्माण होईल.
मुंबईच्या निवडणुकीसाठी एकत्र आले आहेत. Raj Thackeray आता Sambhajinagar ला येऊन रशीद मामूचा प्रचार करणार का, असं प्रकाश महाजन म्हणतात.
काल परवापर्यंत प्रकाशजींची काय भूमिका होती आणि प्रकाशजींच्या भूमिकेला मी काय बोलत आहे, कोणत्या विचारात आत्ता रमलेले मला माहिती नाही. ठीक आहे, मला त्यांचं बाकी रमलेले त्यांचा विचार काय, कोणत्या विचारात ते असतात ते मला माहिती आहे. परंतु मला असं वाटतं भारतीय जनता पार्टीचे लोक मुक्ती कोण ती आपले काश्मीरची तिच्याबरोबर चालतात, ते चालतं.
मुक्ती
पण नितीश कुमारचे काय विचार होते, काय विचार आहेत नितीश कुमारचे? संघमुक्त भारत हा विचार आहे नितीश कुमारचा, माहिती आहे? तो तुम्हाला चालतो. त्यामुळे खान काय तुमचा दुश्मन आहे का? या भारतात राहणारा खान जर असेल तर तो काय आपला दुश्मन समजायचा का किंवा दुश्मन ठेवायचा का? तो काय नुसत्या खान आणि हे ते म्हणतात, त्याला काय अर्थ नाही.
ठीक, चला
ओके,
Thank you thank you thank you thank you.
निघाले दोघे मुक्ती.
निघाले लोक.
आता आपल्याला.